मंडळी नमस्कार. मंडळी, विधिमंडळामध्ये काल जे सगळे प्रकार घडले, म्हणजे सभागृहाच्या आतमध्ये आणि सभागृहाच्या बाहेर देखील, यातून आपल्यासमोर निश्चितपणे प्रश्न उपस्थित झाला असेल की विधिमंडळाच्या कामकाजाचा स्तर किंवा विधिमंडळाच्याच एकंदरीत अस्तित्वाचा जो स्तर आहे हा खालावला आहे का? तर निश्चितपणे खालावलेला आहे. पण तो पहिल्यांदाच खालावला आहे का? तर असं झालेलं नाही आहे. याच्यापूर्वी देखील विधिमंडळामध्ये म्हणजे सभागृहामध्ये, भर सभागृहामध्ये अबू आझमींना मारहाण करण्यात आलेली होती. ती मनसेच्या आमदारांकडून करण्यात आली होती आणि त्यावेळेला मारहाण करणारे आमदार कोण होते? एक रमेश वांजळे होते, जे आत्ता दिवंगत आहेत, आणि दुसरे राम कदम होते, जे आत्ता भाजपामध्ये आहेत. सभागृहामध्ये मारहाण करण्यात आलेली होती, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. त्यावेळेला त्यांच्यावर कारवाई झाली का? तर फारशी काही कारवाई झाली नाही. आजही सभागृह व्यवस्थित चालू आहे, त्या संदर्भामध्ये कोणीही चकार शब्द काढत नाही. दुसरी घटना काय आहे? तर वांद्रे सी लिंकवरती आपल्याला अडवलं म्हणून एका पोलीस उपनिरीक्षकाला विधिमंडळाच्या गॅलरी जी लॉबी आहे त्या लॉबीमध्ये एका आमदाराने मारहाण केलेली होती. तो आमदार कोण होता, काय होता, या तपशिलात आपण नको जाऊया, परंतु मारहाण झालेली होती आणि ते सुद्धा एका पोलीस उपनिरीक्षकाला. त्यामुळे हे प्रकार याच्यापूर्वी पण घडलेले आहेत, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. काल जो प्रकार घडला आहे तो कार्यकर्त्यांमधल्या मारामारीचा घडलेला आहे आणि हा प्रकार निश्चितपणे लज्जास्पद तर आहेच. याची चौकशी व्हायलाच हवी, दोषींवरती कारवाई देखील व्हायला हवी. मात्र हे प्रकार वारंवार घडायला लागलेले आहेत, ही गंभीर बाब आहे. अध्यक्षांनी, पीठासीन अधिकाऱ्यांनी आणि एकंदरीतच विधिमंडळामध्ये कामकाज करणाऱ्या सगळ्या आमदारांनी याची गंभीरपणे दखल घ्यायची गरज आहे आणि जनतेने देखील या विषयावरती गंभीरपणे दखल घ्यायची गरज आहे. अशासाठी की आपण कोणाला निवडून देतो आणि ते नेमकं काय करतात हे सुद्धा गंभीरपणे पाहायला हवं. दुसरा जो विषय आहे तो सभागृहातील कामकाजाच्या संदर्भामध्ये. सभागृहामध्ये कामकाज होणं जे आहे ह्याच्यामध्ये ना म्हणजे आत्ताच्या घडीला आपण जर पाहिलं तर विधायक कामकाज कमी होतं आणि इतर फाफट पसारा ज्याला म्हणतो आपण असं कामकाज फार होताना पाहायला मिळतं आहे. उदाहरणार्थ आहे की जर पाहायला गेलं तर 35-35 लक्षवेधी लागतात. लक्षवेधी रात्री 12च्या नंतर मंत्र्यांकडे जातात. मंत्र्यांकडे त्याची उत्तरं देण्यासाठी तयारी करायला वेळ नसतो. अधिकारी घरी कधी जाणार, परत कधी येणार, त्याच्यावरती उत्तरं कधी देणार, मंत्र्यांना ब्रीफिंग कधी देणार, याच्यासाठी वेळ नसतो. मंत्री वारंवार ओरडाओरड करतात सभागृहामध्ये, मात्र जराही फरक पडलेला दिसत नाही. काल देखील तेच झालेलं आहे आणि त्यामुळे सभागृहातील कामकाजाचा स्तर हळूहळू खाली येत चाललेला आहे का? सभागृहामध्ये एकमेकांना क्रॉस करणं म्हणजे सदस्य बोलत असताना दुसऱ्यांनी त्याच्यासमोरून निघून जाणं, वरिष्ठ सदस्यांनी निघून जाणं, वरिष्ठ मंत्र्यांनी निघून जाणं ही तर फारच गंभीर बाब व्हायला लागलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच सगळ्यांनी विधिमंडळाच्या कामकाजाचा स्तर कायम राहावा याच्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे.